नमस्कार, मी प्रवीण आनंदराव रगाटाटे, मुक्काम मानोरा, तहसील हिंगणघाट, जिल्हा वर्धा. माझा मोबाईल क्रमांक आहे 7020860856. मी एक छोटासा शेतकरी असून माझ्याकडे 6 एकर शेती आहे. त्यात 5 एकर चण्याची लागवड केलेली आहे व 1 एकर गहू मागे लावलेला आहे. धनराज घाटुर्ले भाऊ नेहमी आमच्याकडे येत असतात व त्यांच्या मार्गदर्शनाखाली मी फवारणीचे नियोजन करत असतो. त्यात धनराज भाऊने मला सांगितल्याप्रमाणे मी ॲग्रोसत्व दवाईची फवारणी केली व त्यात मला माझ्या चण्यात यावर्षी असा नवीनच फरक वाटून दिसला की घाट्याची संख्या, हिरवेगारपणा व त्या म्हणजे म्हणजे घाटीमध्ये दोन दाणे असलेले प्रकार मला भरपूर पाहण्यास मिळत आहे व फुलाची संख्या पण खूप आहे. यावर्षी असे माझे मत आहे की मला नाही जास्त पण एकरी 2 क्विंटल म्हणजे 10 क्विंटलचा ॲव्हरेज उतरतील अशी माझी हमखास हमी असून तरी मी माझ्या शेतकरी बंधवांना असं सांगण्याचे प्रयत्न करतो की तुम्ही पण ॲग्रोसत्व याची फवारणी करावी व आपल्या उत्पादनात भर द्यावी अशी माझी तुम्हाला आग्रहाची विनंती आहे. धन्यवाद.